मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीला फक्त काही दिवस उरलेले आहेत. वीस तारखेला मतदान, तेवीस तारखेला निकाल. मात्र या दिवसांमध्ये खरं तर प्रचाराची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळेल. एक रणसंग्राम या महाराष्ट्रामध्ये छेडला गेलेला आहे. प्रत्येक मतदारसंघामधली स्थिती वेगळी आहे. महायुती महाविकास आघाडीच्या वतीनं आपापली शक्तीपणाला लावली जात आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनासुद्धा मागे नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं कोकणामध्ये फक्त दोन उमेदवार देण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये गुहागर मतदारसंघामध्ये प्रमोदजी गांधी यांचं नावसुद्धा प्रचंड चर्चेमध्ये आहे. त्यामुळं नेमकी या गुहागर मतदारसंघामध्ये काय चित्र आहे, मनसे ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं गेले काही दिवसात काही वर्षामध्ये अत्यंत प्रभावीपणे एक चळवळ, एक वैचारिक चळवळ मराठी माणसाचा मुद्दा घेऊन लढलेली आहे आणि म्हणून म आपले प्र मनसे वतीनं प्रमोदजी गांधी ज्यावेळेला निवडणुकीला उभे राहिले तेव्हा त्यांच्यासाठी खास राज ठाकरे या ठिकाणी आले, त्यांनी सभा घेतली. तदनंतरचे चित्र काय आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार प्रमोदजी गांधी. आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीसाठी लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
कोकणामध्ये पहिल्यांदाच असं घडतं की आपल्या माध्यमातून गुहागर मतदारसंघामध्ये एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक चांगला उमेदवार दिला गेला. यापूर्वी देखील उमेदवारी दिली गेली होती, मात्र यावेळेला एक तवे चित्र वेगळं आहे. स्वतः राजसाहेब ठाकरे आपल्या प्रचारासाठी इथे आले. प्रमोदजी गांधी हे नाव गेली काही वर्षात चर्चेमध्ये होतच, मात्र आता उमेदवारी मिळाल्यानंतर अधिक ताकदीने लोकांपर्यंत आपण पोहोचत आहात. मात्र आता दिवस फार कमी राहिलेले आहेत आणि म्हणून आता नेमकं काय चित्र आहे या मतदारसंघामध्ये, कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे?
नक्कीच आदरणीय राजसाहेब ठाकरे इथे येऊन गेले आणि माझ्यासाठी त्यांनी प्रचार फेरी घेतली, प्रचार सभा घेतली. त्याबद्दल सर्वप्रथम मी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचे आभार व्यक्त करतो. आणि जेव्हापासून राजसाहेब ठाकरे यांची ते सभा झाले तेव्हापासून आमचे जेव जेवढे कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यामध्ये खूप चैतन्य निर्माण झाले आणि ते कार्यकर्ते गावागावात जात आहेत, प्रत्येकाच्या घरात जात आहेत आणि राजसाहेब ठाकरे यांचे विचार प्रत्येकाच्या घरात पोचवत आहेत आणि खूप जोमाने काम करतायत आणि त्यांना खूप आनंद झाला आहे, उत्साह निर्माण झाला त्यांच्यामध्ये. राजसाहेब ठाकरे आल्यानंतर, राजसाहेब ठाकरेंचं भाषण ऐकल्यानंतर, त्यांचे विचार ऐकल्यानंतर इतर लोकही खूप आम्हाला जोडले जात आहेत आणि आम्हाला इथे येऊन अभिनंदन करतायत, आम्हाला शुभेच्छा देत आहेत आणि खूप लोक येऊन आम्हाला चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळतो आहे. गावागावात जातो आहे, गावागावात आम्हाला प्रतिसाद चांगला मिळतो आहे. खूप चांगलं वातावरण आता ह्या वेळाला ते निर्माण झालेलं आहे.
आम्ही प्रमोद गांधी एक व्यावसायिक, एक उद्योजक म्हणून पाहिलेले आहेत. त्याच्यातून त्यांना मिळा प्राप्त झालेल्या यशामध्ये ते लोकांसाठी सुद्धा काही स सहकार्य करताना किंवा सामाजिक कार्य करताना आम्ही पाहिलेले आहेत. मात्र आता निवडणुकीच्या रिंगणामधले प्रमोद गांधी हे लोक पाहत असताना लोक कशा पद्धतीने स्वीकारतात, लोकांच्या भावना काय असतात?
नाही, लोकांना एक चांगला माणूस इथे पाहिजे होता, चांगला पर्याय त्यांना पाहिजे होता, तो माझ्यामुळे त्यांना पर्याय दिसतोय. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मी इथे लोकं म्हणतात की ऐंशी टक्के सा समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर मी इथे शंभर टक्के समाजकारण करायला आलो आहे आणि त्या अनुषंगाने लोकांना माझ्यावरती विश्वास आहे आणि लोकं तो एक चेहरा बघतात, विश्वासवाला चेहरा बघतात आणि त्या अनुषंगाने ते मला चांगले रिस्पॉन्स इकडे मिळतो आहे. लोकांकडून गेल्यानंतर, लोकांना भेटल्यानंतर चांगलं ते त्यांच्यावर रिस्पॉन्स मिळतो आहे. त्यामुळे माझंही चांगलं मनोधैर्य वाढलं आहे आणि मी पण जोरात जोमाने काम करतो आहे, लोकांच्या घरापर्यंत पोहोचतो आहे. जेव्हा वीस तारीखला मतदान होईल, तेवीस तारखेला जेव्हा त्याचा रिझल्ट निघेल, त्यातून आपल्याला कळेलच की यातून काय निर्माण होत आहे ते. पण आताच्या घडीला लोकांकडून चांगला मला रिस्पॉन्स मिळतो आहे आणि चित्र हे आशावादी चित्र आहे.
मला काही ठिकाणी कॉमेंट्स वाचायला मिळाल्या आपल्या मुलाखतीच्या मागे किंवा आपल्या एकंदरीत प्रेसच्या खाली की मराठी माणूस का दिला गेला नाही, गांधी का दिला गेला? हा संभ्रम अजून का आपल्याला कुठे ऐकण्यात मिळाला की तुम्ही कशा पद्धतीने त्यांना काय कन्व्हिन्स करता?
नाही, लोकांना कोकणामध्ये लोकांना माहिती आहे की गांधी कोण आहेत, कोकणात सर्व माहिती आहे. पण हे जे असे कमेंट्स कोण पास करत असतील, मला वाटतं कोकणातील लोक नसतील. गांधी आडनाव वाचल्या वाचल्यानंतर त्यांना वाचा वाटत असेल का कुठली परप्रांतीय आहे किंवा दुसरा कुठला वाटत असेल. पण कोकणामध्ये तुम्हाला बघा असेल, चिपळूण असेल, खेड असेल, गुहागर असेल, सर्व ठिकाणी गांधी भरपूर आहेत आणि आम्ही वैश्य समाजातले आहोत आणि मराठी आहोत, वर्षानुवर्ष इथे राहतोय आम्ही. आम्ही कुठले गुजराती पार्श्वभूमीचे आम्ही अजिबात नाही. तर जे लोक कमेंट्स पास करतायत ते बहुतेक महाराष्ट्रातले नसावे, महाराष्ट्राबाहेर बाहेरचे असावे असं मला वाटतंय.
किंवा जाणीवपूर्वक सुद्धा केलं जात?
हो, जाणीवपूर्वक पण असेल की जाणीवपूर्वक करतायत, कारण आम्ही इथे बहुजनांचं प्रतिनिधित्व करायला आलो आहे. आम्ही आज आदरणीय राजसाहेब ठाकरे कुठलीच जातपात पाळत नाहीत, त्यामुळे काही लोक जातीचं राजकारण करून इथे इलेक्शन लढवत आहेत. त्यामुळे आदरणीय राजसाहेब ठाकरे केव्हाच जातीचं राजकारण केलं नाही. आम्ही एक बहुजनांचं प्रतिनिधित्व करतोय आणि त्याप्रमाणे आम्ही इथे काम करतोय.
मी तुम्हाला म्हणजे गेल्या अनेक वर्ष तुमचा माझा परिचय देखील आहे आणि आपल्या अनेक सामाजिक उपक्रमामध्ये मी स्वतः हजेरी लावलेली आहे. प्रमोद गांधी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून किंवा मनसेचा एक पदाधिकारी म्हणून मी पाहिलं होतं, पण एक दिवस आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आमदारकीचा उमेदवार म्हणून आपण उभे राहा असं कधी वाटलं होतं?
नाही, मी अशा अनुषंगाने केव्हा कामच केलं नव्हतं. मला जी आवड आहे समाजसेवे समाजसेवेची, माझे आजोबा असतील, माझे वडील असतील, जेव्हा त्यांच्या काळामध्ये जशी त्यांच्या प्रकारे समाजसेवा करत होते ते बहुतेक माझ्या अंगात आलं असेल. आणि समाजसेवा करायची असेल तर मी मुंबईमध्ये पण करू शकलो असतो, मुंबईमध्ये चांगलं मी एस्टॅब्लिश आहे तिथे पण करू शकलो असतो. तेव्हा राजसाहेब ठाकरे मला मुंबईमधली पण जबाबदारी देत होते, पण मी मुंबईमध्ये जबाबदारी घेतली नाही. त्यांना सांगितलं अगर समाजसेवा करायचीच आहे, मला आवड आहे, पण मला ज्या तालुक्यात माझा जन्म झाला, ज्या मातीत जन्म झाला त्या मातीतल्या लोकांबरोबर मला काम करायचं आहे, त्या मातीतल्या लोकांची सेवा करायची आहे. तेव्हा राजसाहेबांचं सरळ मला सांगितलं, ठीक आहे, तुला मग तिकडे काम करायचं आहे तर तिकडे काम कर.
त्या अनुषंगाने मी गेली चार पाच वर्ष इकडे काम करतोय आणि इथे काम करत असताना आमच्या वरिष्ठांना किंवा राजसाहेबांपर्यंत रिपोर्ट गेले इकडच्या लोकांचे आणि त्यांनी आदरणीय वैभवजी खेडेकर आहेत त्यांनी पण रिपोर्ट केला माझ्याबद्दल आणि मग ते बघून सर्व राजसाहेब ठाकरेंनी मला ती जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी पेलवण्याचं मी काम करतोय. राजसाहेब ठाकरेंचा विश्वास सार्थ ठरवण्याचं मी काम करतोय. यश किती मिळतंय काय मिळतंय तेवीस तारखेला कळेलच.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहेच, मात्र त्याबरोबर महाविकास आघाडीच्या वतीनं भास्कर शेठ जाधव हे नाव आपल्या अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहे आणि एक ताकदवर नेता आहे. त्याचबरोबर महायुतीच्या वतीनं राजेश बेंडल एक बहुजनांचा चेहरा म्हणून त्यांना प्रेझेंट केलं गेलेलं आहे. अशामध्ये गांधी स्वतःला कुठे पाहतात?
बघा, आम्ही निव्वळ समाजसेवा इथे करायला शंभर टक्के समाजसेवा करायला आलो आहे. त्यामुळे कोणाशी कॉम्पिटिशन आहे किंवा कोण मजबूत आहे त्याचा आम्ही विचार करत नाही. कारण काय होतं की लोक त्या त्यात लोकांना कंटाळले असतात आणि आम्ही जेव्हा फिरतोय तेव्हा लोकांच्या भावना कळत आहेत की लोक कंटाळलेत. आणि हे तसं बघायला गेलं ना, प्रत्येक प्रोडक्टला ही व्हॅलिडिटी असते. आता भास्करजी जाधवांची व्हॅलिडिटी संपली आहे, तो चायना आयटम आहे, त्यांची व्हॅलिडिटी संपलेली आहे आणि त्यामुळे ती व्हॅलिडिटी संपल्यानंतर इकडची लोकं तो डब्बा जो आहे तो फेकून देतील याची पूर्ण आम्हाला गॅरंटी आहे. कारण लोकांकडे गेल्यानंतर आम्हाला कळतं आहे की ह्याची व्हॅलिडिटी संपली आहे यांची आणि हा डब्बा फेकण्याच्या जवळ आलेला आहे, तो तेवीस तारखेला डब्बा फेकला जाईल याची आम्हाला पूर्ण शाश्वती आहे.
महायुती ज्यावेळेला प्रचाराच्या भूमिकेमध्ये आहे किंवा प्रचार यंत्रणा राबवते त्यावेळेला लाडकी बहीण किंवा इतर सिलेंडर किंवा इतर काही जे योजना आहेत त्या योजनांवरती त्यांचा प्रचार चालू आहे. महाविकास आघाडी ही जी बंडखोरी झाली किंवा जी विचारांची लढाई आहे वगैरे वगैरे तत्वांची लढाई अशा पद्धतीची एक प्रचाराची त्यांची यंत्रणा आहे. मनसे नेमकी कोणती भूमिका घेऊन मैदानात उतरलेली आहे?
तुम्ही आता स्वतःच बघताय की महायुती कशा प्रकारे प्रचार करते किंवा महाआघाडी प्रचार कशा प्रकारे करते. एकमेकांकडे कॉम्पिटिशन चालू आहे. कोण म्हणतो दीड हजार देईन, कोण म्हणतोय दोन हजार देईन, कोण म्हणतोय तीन हजार देईन, कोण म्हणतोय चार हजार देईन, अशा प्रकारे फुकट काय देऊ हेच प्रत्येक जण बोलतायत. पण आदरणीय राजसाहेब ठाकरे एकटेच आहेत की हे तुम्हाला मी काही देणार नाही, पण तुमच्या हाताला, प्रत्येकाच्या हाताला काम मिळेल, प्रत्येकाच्या हाताला नोकरी मिळेल, हे तुम्हाला मी देईन, हे राजसाहेब ठाकरे बोलणारे एकटेच आहेत. राजसाहेब ठाकरे केव्हाच बोलत नाही की तुम्हाला मी दीड हजार देईन, तो दीड बोलतो ना की मी दोन देईन किंवा तो तीन बोलतोय पाच देईन, असं केव्हाच बोलत नाही. तुम्हाला सक्षम बनवेन, तुम्हाला कोणापुढे हात पसरावा लागणार नाही असं मी तुम्हाला सक्षम बनवेन, अशा प्रकारचे राजसाहेब ठाकरे यांचं स्टेटमेंट.
मुळात या मुद्द्यांवरतीच आता खरं तर लढायला हवं अशी लोकांची सुद्धा इच्छा आहे. कारण एकीकडे काही गोष्टी आहेत की ज्या खरोखरच सुटल्या पाहिजेत. आपल्या स्वातंत्र्याला इतकी वर्षे झाल्यात तरीसुद्धा अजून आपण त्याच मूलभूत समस्यांवरती भांडत आहोत. त्यामुळे आगामी काळामध्ये मनसे जर आली तर नक्कीच लोकांना आशावाद निर्माण असं राजसाहेब ठाकरेंनी परवा सांगितलं की एकदा माझ्या हातामध्ये सत्ता द्या. मात्र इथे आता तुम्हाला हे सगळं निर्माण करत असताना उर्वरित दिवसामध्ये नेमकी काय शक्ती लावावी लागेल, कशा पद्धतीने तुम्हाला गती घ्यावी लागेल?
नक्कीच, म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की आज आपण अमृत महोत्सव साजरा करतोय देशाचा आणि अमृत महोत्सव साजरा करत असताना पण आपण जे मुद्दे मांडतोय ते पंच्याहत्तर वर्षापूर्वी मांडलेले मुद्दे त्याच मुद्द्यावरती इलेक्शन आपण लढवतोय. खरं तर ही शर्मेची गोष्ट आहे. आणि राजसाहेब ठाकरे जे प्रत्येक सभेमध्ये किंवा प्रत्येक मुलाखतीमध्ये सांगतात की मी काय करू शकतो, त्यांनी महाराष्ट्राची ब्लू प्रिंट बनवली आहे. त्या ब्लू प्रिंटमध्ये त्याने महाराष्ट्र कसा बनवू शकतो, महाराष्ट्राला कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये चांग कुठल्या कुठल्या स्कोप आहे, हे प्रत्येक त्यांनी एक एक डिटेलमध्ये त्यांनी त्यांनी बांधलेलं आहे. तेव्हा एकदा फक्त त्या स जनतेला आमचं आव्हान असेल की एकदा फक्त राजसाहेब ठाकरेमध्ये विश्वास ठेवा. तुम्ही इतक्या लोकांना तुम्ही निवडून देताय, इतके वर्ष निवडून देताय आणि तरी पण त्या त्याच गोष्टीवरती तुम्ही निवडणूक लढवताय किंवा त्या त्याच लोकांना तुम्ही शिव्या घालताय. तर एकदा फक्त तुम्ही राजसाहेब ठाकरेवरती विश्वास ठेवा आणि एकदा फक्त पाच वर्ष त्यांच्या हातामध्ये द्या. तुम्ही इतकी साठ वर्ष पंच्याहत्तर वर्ष तुम्ही फुकट घालवलेत ना, अजून पाच वर्ष फुकट जातील असं समजून तुम्ही राजसाहेब ठाकरेंना एकदा चान्स द्या, एकदा संधी द्या. त्या रा त्या संधीत राजसाहेब ठाकरे नक्कीच सोनं करून दाखवतील. हा महाराष्ट्रामध्ये नक्कीच बदल बदल घडवतील हा यांचा पूर्ण विश्वास आहे.
तुम्हाला काय वाटतं की या आता एवढा मोठा विस्तारलेला मतदारसंघ आहे, त्यामुळेच प्रत्येक मतदारसंघातील आपण गावागावामध्ये आता वस्तीमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करतच असाल आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे प्रतिसाद चांगला आहे, लोकांना परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, लोक कशा पद्धतीने मतदान करतील किंवा मताधिक्य काय तुम्हाला असेल?
हे इकडचे म्हणजे प्रत्येक ठिकाणचे मतदार जे आहेत ना, सुज्ञ आहेत, शिकलेले आहेत. आता प पहिल्यासारखं राहिले नाही आहे की कोण जातीपातीमध्ये अडकत नाही. मुलं सर्व प्रत्येक समाजातील प्रत्येक जातीतील मुलगा शिकलेला आहे, त्याला त्याला हे जात पात काय ते बघत नाही. ते आपल्याला शिक्षण कसं फुका फुकट मिळेल, आपलं आरोग्य कसं फुकट मिळेल ह्याच्याबद्दल कोण विचार मांडतंय, ह्याच्याबद्दल कोण तळतळीने बोलतंय, ह्याच ह्याचा विचार करतात. त्यामुळे मतदान करणारा जो तरुण वर्ग आहे तो सुज्ञ आहे, तो त्यामुळे तो सर्वांना समजावेल, आपल्या घरच्या जे म्हातारे लोक आहेत त्यांना पण समजावेल, स्वतः पण समजेल आणि योग्य तो निर्णय घेऊन तो योग्य तो निर्णय त्या मतदान मतदान केंद्रामध्ये जाऊन मतपेटीमध्ये ते टाकतील ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि ह्याच्यामधून राजसाहेब ठाकरेंचे जेवढे पण उमेदवार उभे उभे केलेले आहेत त्यातून चांगला आम्हाला प्रतिसाद रिस्पॉन्स मिळेल याची पूर्ण खात्री आहे आम्हाला.
शेवटी मला एवढंच म्हणायचं आहे की तेवीस तारखेला गुलाल कोणाचा असेल?
तुम्हाला मी निमंत्रण आता देतो, तेवीस तारखेला गुलाब उडवायला या तुम्ही.
क्या बात आहे. आणि सरते शेवटी मला फक्त एवढंच तुम्हाला सांगायचं, आत्ता जे तरुण लोक आहेत किंवा जे मतदार आहेत, जे आता नव्याने मतदान करणार आहेत, अशा लोक थोडं संभ्रमित अवस्थेत असतात, कारण ज्या पद्धतीनं प्रचार केला जातो अनेकदा लोकांना वैचारिक थोडीशी गफलत होते, परंतु मनसे काय ताकदीने लोकांपर्यंत विचार मांडणार किंवा काय संदेश देणार शेवटी आपण?
म्हणजे आम्ही नेहमीच आपण सोशल मीडियातून बघत असतो किंवा वैयक्तिकरित्या बघत असतो की लोक म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये काय अडचण आली की राजसाहेब ठाकरे, कुठे तर शिवतीर्थ, कुठे तर कृष्णकुंज, म्हणजे दुसरं न्यायालय बोलतात, म्हणजे लोकांच्या मनातून बोललं जातं दुसरं न्यायालय म्हणजे कृष्णकुंज का दुसरं न्यायालय न्यायालय म्हणजे शि शिवतीर्थ. म्हणजे लोकांच्या अपेक्षा राजसाहेब ठाकरेकडून खूप आहेत. म्हणजे कुठल्याही क्षेत्रात असो, तुम्ही आरोग्य क्षेत्र असो किंवा कुठल्याही कुठल्याही क्षेत्र पकडा तुम्ही तुम्ही लॉकडाऊनमध्ये बघत अस बघत असाल की हॉस्पिटलपासून तुमच्या कुठलेही हॉटेल इंडस्ट्री असू दे, कुठलीही इंडस्ट्री असो, प्रत्येकजण राजसाहेब ठाकरेंकडे जात होते, त्यांच्या प्रश्न मांडत होते, त्यांचे विचार मांडत होते आणि त्यांच्याकडे मदतीचे हात मागायला जात होते. म्हणजे त्यांना कोणच दिसत नव्हतं बाकी, फक्त राजसाहेब ठाकरे यांचा बंगला दिसत होता. म्हणजे त्या माणसावरती विश्वास आहे. त्या ज्या अडीनडीला तुम्हाला जर मनसे आठवत असेल, कुठे काय झालं, कालचीच तुम्ही घटना बघा असेल चिपळूणला परत परप्रांतीय मुलं आपल्या मराठी माणसांना मारत होते ट्रेनमध्ये. त्या त्या माणसाने वैभवजी खेडेकरांना फोन लावला, त्यांनी अविनाश जाधवजींना फोन लावला, अविनाश जाधवजी वैभवजी खेडे लगेच आमचे चिपळूणचे शहर अध्यक्ष अभिनव बोरव यांना संपर्क केला. आमची पूर्ण टीम तिथे चिपळूणच्या स्टेशनकडे आली. चिपळूण स्टेशनला थांबा, त्या ट्रेनचा थांबा नसतानाही ती ट्रेन थांबवली गेली आणि जे परत परप्रांतीय आपल्या जे मराठी आई बहिणांना मारा होत्या त्यांना बाहेर काढून त्यांना पोलिसांच्या हवा चोप देऊन पोलिसांच्या हवाले केलं. मग अशा प्रकारे जिथे ते ज्या घटना घडतात तिथे मराठी माणसाचा जिथे अन्याय होतोय तिथे आमची सर्व जी तरुण मुलं आहेत तिथे उभे असतात आणि मराठी माणूस पण मनसेकडून अपेक्षा ठेवून असते. तेव्हा त्या मराठी माणसाला, तरुण मुलांना पण आम माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही जेव्हा तुमच्यावरती संकट येतात तेव्हा तुम्ही जर राजसाहेब ठाकरे तुम्हाला आठवत असतील, राजसाहेब राजसाहेब ठाकरेंची शिलेदार तुम्हाला आठवत असतील, तर आता ही एक संधी आहे राजसाहेब ठाकरे तुम्हाला दिलेली आहे की त्यांच्या शिलेदार निवडून द्यायची. तर तुम्ही एकदा त्या राजसाहेब ठाकरे संधी द्या, त्यांच्या शिलेदाराला संधी द्या, एवढं त्या तरुणांना मी आवाहन करतो.
धन्यवाद साहेब, अतिशय सविस्तरपणे आणि जे वास्तव आहे ते आपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये चित्र स्पष्ट होईलच, मात्र तुर्तास तरी प्रमोद गांधी यांच्या नावाची चर्चा आहे. भास्कर शेठ जाधव आहेत, राजेश बेंडल आहेत आणि त्याचबरोबर आपण देखील तितक्याच बरोबरीने या मतदारसंघामध्ये लढत आहात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा चेहरा म्हणून आपण लोकांसमोर येत आहात. मतदार नेमका काय विचार करतो ते वीस तारखेला कळेल आणि त्याच्यातून नेमकं काय बाहेर पडतं हे तेवीस तारखेला करेल. तोपर्यंत मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
तर हे होते प्रमोदजी गांधी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार, आणि त्यांनी आपल्या एकंदरीत या संभाषणातून आपल्याला संवादातून सांगितलेलं आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीची राजकीय सामाजिक परिस्थिती आहे त्या प्र परिस्थितीचा आढावा घेता, मतदारांचा प्रतिसाद पाहता मनसेला एकदा संधी प लोकांनी द्यावी, मतदारांनी द्यावी असा एक आशावाद देखील त्यांनी लोकांसमोर व्यक्त केलेला आहे. आणि आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर नेमक्या कोणत्या गोष्टी आम्ही करू शकतो, आम्ही कोणत्या पद्धतीचं आमिष न दाखवता आम्ही वास्तववादी काम या ठिकाणी करू, परिवर्तन घडवून आणू आणि जर आपल्यासमोर किती तगडा उमेदवार असेल तरीसुद्धा आपण जनतेवरती विश्वास ठेवतो, आम्ही आमच्या स्वतःच्या कार्यावरती विश्वास ठेवतो, असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये नेमकी मनसे काय चमत्कार करून दाखवते, कारण राजसाहेब ठाकरे यांची सभा झाल्यानंतर खरं तर मनसेची ताकद त्या ठिकाणी अधिक वाढेल अशा पद्धतीची चर्चा आहे. मात्र वीस तारखेला मतदान पेटीमध्ये नेमकं किती मतदान पडतं आणि तेवीस तारखेला त्यातून निकाल काय बाहेर पडतो हे पाहण्यासाठी सर्वच उत्सुक आहेत. कोकणात दोन जागा, एक प्रमोदजी गांधी गुहागर मतदारसंघ आणि संतोष अबगुल हे खे मं खेड दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळे या दोन्ही जागांकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागलेलं आहे. कोकण आणि मनसेचं नातं पुन्हा एकदा कशा पद्धतीने दिसतं हे पाहण्यासाठी आपण उत्सुक आहोत. तुर्तास धन्यवाद.